शासनाचं पत्र आहे, माझं पत्र नाही आहे. हे माझं पत्र नाही, हे शासनाचं पत्र आहे. ह्याच्यात काय उल्लेख केला आहे? जी मीटिंग तुम्ही मुख्यमंत्रींबरोबर घेतलेली त्या मीटिंगमध्ये डिस्कस झालेली कामं, चाळीस मीटरचा रिंग रोड चा हा विषय आहे. चूक एकच झाली की आम्ही तिकडे रील नाही बनवली. आता असं वाटतं की रील बनवली असती. चूक एकच झाली की ह्या मीटिंगमध्ये आम्ही रील बनवलो बनवू शकलो नाही की बनवली नाही. कारण की कसं आहे, आम्हाला काम करण्यामध्ये मजा येते, काम करायची आवड आहे, लोकांमध्ये राहायची, लोकांमध्ये अडचणी समजून घ्यायची ही आवड आहे आम्हाला. परत सांगतो, शासनाचं पत्र आहे हे, माझं पत्र नाही आहे. अधिकाऱ्यांनी लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री सोबत झालेली बैठक रिंग रूटची, एक पत्र.